सरकार कोणत्याही जाती धर्माचं नसतं, तसेच संविधानाने सर्वांना आपापल्या धर्माप्रमाणे आचरण करण्याचा आणि जगण्याचा अधिकार दिला आहे, असं प्रतिपादन विचारवंत ललित बाबर यांनी केलं. सावळी तालुका मिरज येथे विश्वरत्न संविधान गट सिद्धेवाडी, समता संविधान गट कौलापूर, सावित्री माता संविधान गट यांच्या संयुक्त विद्यमाने संविधान परिषदेचे आयोजन करण्यात आले होते. आपल्या अध्यक्षपदावरून बोलताना बाबर सर यांनी आपले विचार मांडले. या संविधान परिषदेचे उद्घाटन उद्योग भवनच्या व्यवस्थापिका विद्या कुलकर्णी यांच्या हस्ते झाले. यावेळी डी I Poonam Mahesh Bankar गोरे यांनी महिलांना समानतेचा अधिकार संविधानाने दिला असल्याचे सांगितले. ज्येष्ठ सामाजिक कार्यकर्ते पत्रकार शाहीन शेख यांनी सगळ्यांना समानतेची शपथ दिली. प्रमुख पाहुण्या म्हणून ॲडव्होकेट आम्रपाली बनसोडे या उपस्थित होत्या. या परिषदेचे संयोजन निलेश मोहिते आणि वंदनाताई मोहिते या पती पत्नींनी केलं. त्यांनी संविधान परिषदेचे आयोजन करून विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर आणि महात्मा ज्योतिबा फुले यांचे अनुयायी आहेत हे दाखवून दिल्याचेही बाबर म्हणाले. राम सईदपुरे यांनी राजा नागडधुया ही एकपात्री नाटिका सादर करून लोकांच्या हक्काची जाणीव दाखवून दिली. कागलच्या अनुप्रिया कदम, किरण कुरणे यांनीही आपलं मनोगत व्यक्त केलं. यावेळी सावळीच्या सरपंच सन्मती गणे, सिद्धेवाडीचे सरपंच उज्ज्वला धडस, माजी सरपंच शीला कुरणे उपस्थित होत्या. संविधान परिषदेसाठी पंचायत समितीचे माजी सभापती अण्णासाहेब कोरे, दिलीप तांबडे, संदीप बंडगर, राम कांबळे, माजी सरपंच प्राध्यापक लक्ष्मण मोरे, तानंगचे सामाजिक कार्यकर्ते दिनेश मोरे, सोनीचे दीपक कांबळे, नांद्रेचे उपसरपंच संतोष सदामते, मिलिंद, कसबे डिग्रज सामाजिक कार्यकर्ते विजय चांदणे, आकाश तिवडे, सावळी ग्रामपंचायतीचे सदस्य, प्रतिष्ठित नागरिक मोठ्या संख्येनं उपस्थित होते. सूत्रसंचलन सुप्रिया आंबे यांनी केले तर आभार रोहिता कुरणे यांनी मानले.